पत गेल्यानंतर पत निर्माण करणं फार कठीण असतं, पण पुन्हा पत निर्माण केली, सभासदांना विश्वास दिला. बृहन्मुंबईचं कार्यक्षेत्र झालं, बृहन्मुंबईमध्ये शाखा विस्तार झाला, ठाणे नवीन मुंबई जिल्ह्यामध्ये शाखा विस्तार आणि हळूहळू राज्याचं कार्यक्षेत्र पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये शाखा विस्तार झाला. कोकणामध्ये सुद्धा अगदी नाशिक, पालघरपासून बोईसर वगैरे, खोपोली, महाड, चिपळूण, रत्नागिरीपर्यंत हा 102 शाखांचा शाखा विस्तार. अडचणीतली शिवकृपा बाहेर काढून ही कार्यरत करण्यासाठी की अगदी 1 कोटीची शिवकृपा करण्यासाठी आम्हाला 14 वर्ष प्रतीक्षा करायला लागली. 14 वर्षानंतर मात्र मागे वळून पाहिलं नाही. नवीन नवीन प्रगतीचे टप्पे आम्ही पूर्ण करत गेलो. 21व्या शतकारंभी 21 कोटीचा आमचा संकल्प होता, तो पूर्ण झाला. सर्व कार्यालय सुसज्ज असली पाहिजेत, वातानुकूलित असली पाहिजेत, संगणीकृत असली पाहिजेत. आधुनिक तंत्रज्ञानाची जोड 32-33 वर्षापूर्वी कार्यालय आम्ही संगणीकृत केले. ग्राहकांना तात्काळ आणि उत्तम सेवा देता आली पाहिजे या भूमिकेतून काम करत राहिलो. कार्यालय फक्त सुसज्ज वातानुकूलित असून चालत नाही, तर सेवा देणारा सेवक वर्गसुद्धा तो तेवढाच तत्पर असला पाहिजे. कर्मचाऱ्यांची मेरिटप्रमाणे निवड आणि त्यांना आवश्यक ते प्रशिक्षण, प्रशिक्षण ही कर्मचाऱ्यांच्यामध्ये केलेली गुंतवणूक आहे. कर्मचारी हे संस्थेचे ॲसेट्स आहेत, कारण तेच ग्राहकांना सेवा देऊन ग्राहकांना संस्थेच्या प्रती विश्वास निर्माण करत असतात. ते कर्मचारी आज मी त्याला 1000 कर्मचारी, 1100 ठेव प्रतिनिधी संस्थेमध्ये कार्यरत आहेत. दैनंदिन प्रतिनिधी प्रतिदिन सकाळपासून संध्याकाळपर्यंत 1 लाख ग्राहकांना बचत करण्यासाठी अगदी 50-100 रुपयेपासून 5-10 हजारपर्यंत दैनंदिन बचत करून संस्थेमध्ये जमा करत असतात. पर डे प्रतिदिन 3.5 ते 4 हजार कोटी 1 लाख ग्राहकांचे शिवकृपामध्ये रक्कम जमा होत असते आणि वार्षिक जवळपास 1000-1100 कोटी या ठेवीदार दैनंदिन खातेदारांच्या माध्यमातून संस्थेमध्ये ठेवी जमा होत असतात. ठेवी स्वीकारणं आणि कर्ज वितरण करणं, कर्ज वितरण करताना योग्य ती काळजी घेणं आणि आवश्यक त्या कागदपत्राची पूर्तता करून कमीत कमी वेळामध्ये गरजू असलेल्या लोकांना कर्ज वितरण करणं हाच संस्थेचा व्यवसाय आहे. ठेवीदारांना चांगलं व्याज मिळालं पाहिजे, त्याचबरोबर कर्जदारांना सुद्धा माफक दरामध्ये कर्ज मिळालं पाहिजे आणि कर्जदारांना जर उत्तम सेवा दिली तर दिलेले कर्जाचे हप्तेसुद्धा वेळेवरती परतफेड करत असतात. आज 31 मार्च अखेर 5125 कोटीचा संमिश्र व्यवसाय झालेला. गेल्या 6 महिन्यामध्ये पुन्हा शिवकृपाने प्रगतीच्या दिशेने गरुड भरारी घेतलेली आहे. या 6 महिन्यामध्ये संमिश्र व्यवसायामध्ये तब्बल 300 कोटींनी वाढ झालेली आहे आणि आज अखेर 5425 कोटीचा संमिश्र व्यवसाय संस्थेचा पूर्ण झालेला आहे. आज 30 September half yearly balance sheet आजच तयार होईल, पण प्रगती ही सातत्याने सुरू आहे. येत्या वर्षभरामध्ये 31 मार्च 2026 पर्यंत 751 कोटीचा संमिश्र व्यवसाय वाढ करण्याचं संस्थेने उद्दिष्ट घेतलेलं आहे. संचालक मंडळाचं संस्थेमध्ये परिवर्तन झालं. 2 वर्षापूर्वी माझ्याकडे अध्यक्षपदाची आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सहकारी हे प्रचंड मताधिक्याने निवडून आले आणि मला या ठिकाणी नमूद करायला आनंद होतोय की केवळ या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये आम्ही अनेक नाविन्यपूर्ण संकल्पना शिवकृपाच्या माध्यमातून राबवल्या आणि तब्बल 1200 कोटी 2 वर्षामध्ये संमिश्र व्यवसायामध्ये वाढ झाली. गतवर्षी जी वाढ झाली ती महाराष्ट्रातल्या 10,000 पतसंस्थामध्ये शिवकृपाची संमिश्र व्यवसायामध्ये सर्वाधिक स्वामीजी वाढ आहे. 536 कोटी गेल्या एक वर्षामध्ये वाढ झाली आणि 2 वर्षामधली वाढ ही सर्वाधिक आहे. सभासदांचा, ठेवीदारांचा विश्वास असेल तरच संस्थेची प्रगती होते आणि हे विश्वास देण्याचं काम आमचे अधिकारी कर्मचारी करत असतात. गतवर्षी महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचा पतसंस्थाचा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार जो आहे शिवकृपाला प्राप्त झाला. आतापर्यंत 19 विविध पुरस्कारांनी महाराष्ट्र राज्याच्या सहकार खात्याच्या वतीने सहकार भूषण पुरस्कार देऊन संस्थेला गौरविलेला आहे. अनेक सामाजिक उपक्रम संस्थेच्या माध्यमातून राबवले जातात. मग वृक्षारोपण असेल, वृक्ष संवर्धन असेल, बिगर हुंडा सामुदायिक सोहळा असेल, पूरग्रस्तांना मदत असेल, आपदग्रस्तांना मदत असेल किंवा अगदी अनेक अशा सामाजिक कार्याला संस्था नेहमीच आपला मदतीचा हात देत असते. अध्यात्माची दैनंदिन कामकाजाची सुरुवात सर्व कार्यालयामध्ये श्री गणेशाच्या आरतीने होते. सर्व समारंभ किंवा संचालक मंडळाच्या सभेची सुरुवातसुद्धा प्रार्थनेने होते आणि समारोपसुद्धा प्रार्थनेने, पसायदानाने होत असतो. अध्यात्माची जोड दिली आणि संत महंतांचे आशीर्वाद लाभले तर त्यांच्या कृपाशीर्वादाने संस्थेची प्रगती होत असते. सहकारामध्ये काम करत असताना सर्व पक्ष समभाव, सर्व धर्म समभाव, राजकारण.